शिरपतराव.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय निवांत आहे काय?
हा मग काय.
तुमचं बरं आहे बा?
हा मजेत आहे आपलं.
एक गोष्ट बोलू काय?
बोला ना.
जेवढे सरपंच आम्ही पाहिले, पण त्यांचं कुठं ना कुठं काही ना काही लफडं आहे.
हा बरोबर आहे.
पण तुमचं <laughs> तुमचं एकही लफडं नाही हो.
हा हा आपल्याला कुठे मी अजून डागच लावून दिला नाही.
डागच लागेल नाही.
लागणार नाही तर.
चारित्र्यवान तुम्ही फक्त आहे.
मग
हा, आम्हाला तुमचा आहे ना अभिमान आहे, अभिमान.
नाही नाही, मला ते त्या गोष्टी आवडतेच नाही, त्यापासून आपण आलिपतो.
तुम्ही बायपासून अलिप्त राहता.
आलिपतो आलिपतो. बायचं ना आपला काही समज झालं नाही. एखाद्या महिन्यात चहा प्यायला बोला तरी मी घरात जात नाही.
हा,
उमऱ्यात चहा प्यायचा बरं, बायका घरात जात नाही.
बरोबर आहे.
शिस्त आहे आपल्या, शिस्त.
हॉटेलमध्ये जाता.
शिस्त आहे माझ्यापासून.
बरोबर. नाही, गावात तीच चर्चा आहे.
काय?
का शिरपतराव सारखा चारित्र्यवान माणूस कोणीच नाही म्हणे आज.
आज आज सरपंच जन्माला येणार नाही माझ्यासारखं.
येणार नाही.
एवढं माग नाही, एवढं पुढं नाही.
पुढे पण नाही.
मग
तीच चर्चा चालू आहे, तीच चालू आहे.
काय होतं, आपल्याला सगळं विकास करायचा आहे.
हा हा.
त्या बायांना काय करायचं?
नाही नाही, बाईच्या नादामध्ये गाव बुडतं आणि सगळंच घर बी बुडतं.
हा मग बरोबर आहे ना. त्याच्याकरता आहे ना मी एकच दम धरलाय का कोणत्या बाईला खेटायचं नाही, बाई खेटून घ्यायची नाही, फक्त विकास विकास करायचा.
नाही, फक्त विकास
कारण एवढं मागे जे सरपंच झाले त्यांनी लपडे लुपडे केले आणि ते लगेच तोंड व्हायचं.
हा, बरं, त्यांची गावात किती लफडी हो?
लय ठे ठे म्हणा.
एक नाही ना,
4-4 5-5 लपडे एका एका सरपंचाचे.
हा.
तसं मी त्या मापाचं नाही ना.
नाही ना, मग म्हणूनच मला आश्चर्य वाटतं ना हो. म्हणजे कसं काय एवढं कसं काय संयम ठेवता तुम्ही?
नाही मग ते नियम आहे आपल्याकडं, पत्ते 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 पत्ते.
बरोबर. नाही तर पैसा आला माणूस काही पण करतो ना.
पैसे आले किती आता मग मला तसं खा ठेवले मी काय काय खाईन. हा
आणि मुंबईला तुम्ही बँकॉकला जाऊ शकता, पण नाही जात कुठं.
हो मग आता काय करायचं मला आहे ना, पुढच्या इलेक्शनला आमदारकीला फॉर्म टाकायचं डायरेक्ट.
हा हा, मग अहो सगळं गावच कळेल ना तुम्हाला सर.
सहकार कसं आहे ना, आमदारकीला सहकार. हा मग कारण आपण गावचा विकास केलाय ना.
मग ते
आणि आपले पथ्य आहे ना, नियम आहे ना,
नाही नाही, चाळीतले वाणे ना तुम्ही.
नियम कडीकोट.
बरं, मी येऊ का?
हा या.
मग मला काम आहे थोडं.
हा या या
हां, संडास लागली.
या अगोन या.
बरं, चल चल चल.
तिकडे बाथरूम दिले बा सरपंच. करले लांबाली
भेटायला आले तुम्हाला.
भेटायला.
हा, म्हटलं तर बरेच दिवस झाले आपण भेटलो नाही, आपलं एकत्र बोलणं नाही, काही नाही. तर म्हटलं चला तुम्हाला भेटून यावं म्हणून आले मी.
हा अच्छा.
बरं बरं ठीक आहे, भेटली ना.
नाही का? हां. मी काय बोलत होते,
काय?
मग आता मी तुमच्याकडेच राहणार आहे.
माझे माझ्या कसं काय राहते तू?
अहो कसं राहते म्हणजे असं काय करताय?
हं? काय
तुम्ही नाही का माझ्याकडे यायचे ते?
मग तू आहे का माझी?
माझ्याकडे यायचे म्हणजे तुमची बायको पोरं असताना तुम्हाला वेळ जायचा नाही तर माझ्याकडे माझ्या घरी तुम्ही यायचे रात्री अपरात्री.
तू सुद्धी आहे ना बरं?
शुद्धीवर मी सगळे आहे आणि तुम्हाला दिसत नाही का की मी आता तुमच्याकडेच राहणार आहे कायमची.
हं? मग माग कसं काय राहते तू?
कसं काय राहते? अहो मला तुमच्यापासून दिवस गेले दिवस.
हा माझ्या का दिवस गेले, मी कधी येत होतो?
सरपंच तुम्ही खोटं बोलू नका, समजलं ना?
कमी एकटंच येत होतो का तुझ्या?
हो तुम्ही एकटेच येत होतात. असं तुम्ही माझ्याबरोबर आहे ना अशी माझा विश्वासघात नाही तुम्ही माझ्यासोबत करू शकत, समजलं ना?
मी एकदा दोनदा चालतो मग काय काय येत होतो काय?
सरपंच एक लक्षात ठेवा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला जेव्हा पण बायको हात नव्हती ना लावून देत, तर तुम्ही माझ्या घरी येत होतात, समजलं ना? आणि मी तुम्हाला खुश करत होते, त्याच्यातून हे बसले माझ्या पोटामध्ये, समजलं? आणि आता तुम्ही पलटी खाताय का?
मग तेव्हा ते त्याला काय इथे मार करून टाकेन त्याचा.
काय
तू का लहान पोर, तुला कळत नव्हतं का त्या टायमाला? त्या टायमाला काय गोळ्या गोळ्या खाऊन ते काढून टाकायचं ना.
काढून टाकू?
हा.
नाही नाही, मी अजिबात काढून टाकणार नाही.
अगं मला सगळे गावातले लोक चारित्र्यवान सरपंच समजतात.
हा चारित्र्यवान? अहो चारित्र्यवानचं तोंड बघा. प्रत्येक वेळेला जेव्हा लाईट जायची ना तर माझ्या घरी तुम्ही रात्रंदिवस पडून असायचे, समजलं ना? आणि त्याच्यामुळे मला हे सगळे दिवस गेलेत. लोकांना जर सांगितलं ना तू कसं चारित्र्यवान कशी आहात ते, तर तुम्हाला घराच्या बाहेर काढतील सगळे लोक, समजलं ना?
सरपंच या मापात बोल.
आणि एक लक्षात ठेवा, सगळ्या गावामध्ये मी याची बोंब करणार आहे की तुमच्यापासून मला दिवस गेलेत म्हणून, समजलं ना?
चंपे जरा शांत बसता तू, मी लावतो तिची वाट, शांत बसता तू.
मी तुम्हाला ना सोडणार नाही. मी अख्ख्या गावाला जाऊन ओरडा करणार, दौंडी पिटवणार, पण मी तुम्हाला सोडणार नाही. बघा मी जाणारच आहे.
अगं अगं कशाला भाऊ मारते तू? आहे ना मी, आहे ना तुला सोय लावायला.
हां. हम्म.
बरं मी काय म्हणतो, एक काम करते का, तुला मी लय भारी डोकं लावतो.
हां. हम्म.
तो जर ऐकला ना तुला लय फायदा होईल.
काय ते?
तो हाय हाय का बाबूराव, बाबूराव त्याची जसं मैत्रीपणा करून घ्या ना एक दोन दिवस, मग तो त्याचं नाव घ्यायचं.
हां. पण तो बाबूराव मला आवडत नाही.
हं?
मला नाही आवडत तो बाबूराव,
का बरं?
नाही आवडत मला
अरे त्याचं नाव टाकून देऊ ना आपण.
बाबूरावच्या नावावरती.
हा
ठीक आहे, पण त्याने काय तमाशा केला तर?
तो काय तमाशा करणार आहे? तो हावळाच आहे ना, तू त्याला कबूल होई.
हां ठीक आहे, पण मग मला पैसा अडका सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी मला पाहिजेतच ना.
ए लय बा म्हणू का मारू?
हां.
हं? काय अडवणी करते तू? हं? अगं सरपंच आहे ना तुला सांभाळायला, तुला काय खर्च पाणी करायला आहेच आहे ना.
हम्म. हम्म.
हं? तू काय काळजी करते एवढी?
हां पण तुम्ही नक्की सर्व खर्च पाणी करणार ना?
हां मी काय तू सगळा टोटल तुझा खर्च करीन, पण माझी बदनामी गावात करू नको.
हम्म.
हं?
ठीक आहे चालेल, पण जर काय कधी माझ्याकडे दुर्लक्ष केलं तर याद राखा.
हं? नाही लक्ष तुझ्या कधी पण हे काढून टाक.
काढून टाकू?
हं.
माझ्या तोंडात भाऊ.
काढून टाकायला बोलतोय मला हा. काय करू?
चंपे, तू माझीच आहे ना का?
हा, मी तुमचीच आहे, पण मग पैसे पण खूप लागणार हा.
हम्म. लागू दे ना.
खूप पैसे लागणार. हा.
लागू दे, लागू दे.
ठीक आहे.
हं.
मग चला आपण जाऊया आणि मग मला पैसे द्या, मग मी तशीच निघून जाते, हॉस्पिटलमध्ये जाते मग.
हं? मी काय म्हणतो, ते पैसे घे, काय लागतील ना.
हा.
तर बाई 10,000 आहे.
10,000 रुपये आहेत?
हो ना, आणखीन तुला उद्या परवा परत 10,000 टाकून देतो. डॉक्टरला माझा डॉक्टरचा नंबर दे मला आणि मी ना डॉक्टर पैसे टाकीत राहील. हां, बघा.
हा.
डॉक्टरला मी पैसे टाकून देतो, नाही तर तुझा फोनपे नंबर दे, तुझ्या फोनपे टाकून देतो.
डॉक्टरला?
हं?
हा हा हा, चालतंय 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 चालतंय.
ऐक ना, ये 10 आणि अजून 40 टाकून देतो, म्हणजे याचे 50,000 तुला.
हा. हा, चालतंय.
हं?
आणि खाय प्यायला वगैरे पण मला टाका हा.
हां. बरं बाय, सरपंच इज्जत कोणापाशी?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं?
मी शाबूत ठेवणार, शाबूत ठेवणार मी.
हं?
हा, चालतंय चालतंय चालतंय, मला चालतंय.
हं?
जीपेचा नंबर मी तुम्हाला देते हा, आणि डॉक्टरांचे पैसे पण तुम्ही द्या.
हं?
तुम्ही लय चांगले आहेत बघा, खरंच खरंच तुम्ही लय चांगले आहेत.
हं? हं? हं. पण ते सांगू नको.
नाही नाही.
सरपंच म्हणून सांगू नको हं.
नाही नाही, मी कुणाला सांगणार नाही बघा.
हं. हा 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 हा.
तुम्ही आता मला पैसे देऊ केलेत ना, आता मी कुणाला
का सर, हा, का हो, गणपतराव?
नमस्कार.
आम्ही सगळं ऐकलं म्हटलं कानानी.
हं.
हा, आम्ही तुम्हाला चारित्र्यवान समजत होतो.
आहे ना, आहे ना, आहेच आहे, आहेच आहे.
हा, मग या बाईला दिवस कस काय गेले?
हाय हाय, चारित्र्यवानच आहेत.
ना?
हा,
नाही, ते आपले नाही, आपले नाही, तिच्या नवऱ्याचे, नवऱ्याचे.
हा हा.
अहो मला मी ऐकलं हो कानानी, मला हे उल्लू बनवता काय?
हं?
हा,
तिच्या नवऱ्याला वारून किती दिवस झाले? तिला 8 महिने झाले तिचे.
खोटं बोलू नका, खोटं बोलू नका. गावकऱ्यांचा सगळ्यांचा विश्वास उडाला आहे तुमच्यावरून. हा, अहो तिला पैसे दिले पोट पाडायला. हा
हा. ऐका ना, तसं काहीच नाहीये, त्यांचं माझं काहीच नाहीये,
मी
हा
खरं सांगते.
काय म्हणतो,
ते पैसे माझेच.
हा,
हा.
किती आहे?
2,000 आहे.
2 वर होईल काय?
उद्या देतो ना.
हा, मग 1 लाख लागेल बा, 1 लाख.
1 लाख?
सांगायचं नाही कोणाला.
गावात बोंब मारणार नाही मी.
हा,
हा, म्हणजे आम्ही दोघी बोंब मारणार नाही.
चालेल.
हा.
हा, मग तू राजरोसपणे काही बी करा. मला 1 लाख, तुम्हाला किती?
मला तर 5 लाख.
नाही, तुला 1 लाख, तुला 1 लाख.
आणि तिथे तुम्ही बाबा मला 1 लाख लागेल.
हा.
हा.
समजलं काय? हा, मी काय सांगेल गावात तुम्ही चारित्र्यवान आहे.
हा.
हो हो हो.
हा हा.
हा, तुमच्यासारखा चारित्र्यवान माणूस नाही.
हा. नाही.
ते गावाचा विकास करतायत ना.
हा, आणि हिला जे दिवस गेले तो कोणापासून गेले
हा.
हा हा, चालेल.
ते मी माझ्या अंगावर घेतो.
आणखीन हजार दे, आणखीन हजार दे, आणखीन हजार थांबायचं देतो.
अहो अहो, ते माझे पैसे आहेत.
सगळे जाणे, सगळे जाणे.
अहो, ते माझे पैसे आहेत.
अहो चल, आणि तुला टाकून देणार.
अहो अहो, ते माझे पैसे आहेत.
चल चल
हा.
तुला देतो, मी देतो फोन पे टाकून.
अहो, मला फोन पे करा पण.
हा हा, मी
हा.
चल चल.
काय कोणाला सांगायचं?
नाही ना, चारित्र्यवान सांगेल मी.
चारित्र्यवान. हा हा.
मला 1 लाख आणि हिला
2 लाख.
2 लाख.
50 द्या ना, एवढे केवढे चांगले.
हा बाय, सरपंच नाक तुमच्या हातात आहे बघा.
हा.
अहो.
वर काढायचं खाली काढायचं.
हा, नाव काढील मी.
हां.
आणि तुम्ही आता आमदाराची तयारी करा.
हा हा, संध्याकाळी कोंबडी खाल्या.
हां.
हा, आम्ही दोघं ना.
नाही, तुम्ही या.
चालतंय चालतंय.
मी नको आहे का?
तुझ्या घरी पोच करतो.
मला पैसे द्या ना थोडेसे, थोडेसे पैसे.
फोन पे टाकतो ना.
हां, ठीक आहे.
मी उसना देतोय.
हा,
चल चल चल.
हां हां, चालतंय. चला चला चला.
येऊ का मग?
हा, तिथं बोला काय.
पैसे टाका मला. हा, तुम्ही मला पैसे टाका.
मी कधी गेलो एखाद्या दारूच्या नादात जायला असेल तर माहिती येणार नाही. या बाईनं त्यांना घेतली 1 लाख आणि मध्ये 2 लाख मध्ये चंदन लावली 3 लाखाला. म्हणजे लोकांच्या घरकुला बंद करतो आणि यांचे पैसे भरितो. काय झालं मला कळाना. काय दारूच्या नादामध्ये दारू तुम्ही एवढा पितही नाही मला, पण मग काय बाईना मोहनी फाडली मला काय कळलं. डायरेक्ट बा पुढे आली मला म्हणते तू मागून दिवस गेले सरपंच कुठे आले. मी तर बरं डोक्याला हात लावलाय. जायला होतं एकदा दोनदा, पण मग ते कस काय पटकन पोरं होती एवढी. बरं पाहतो चला आता ना गावचं पाहिलं पाहिजे मला.